करावे इतल्या अनित काळे मॅडम आहेत आपल्या तर आपलं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च झाले बघा अँटी ऍडिक्शन त्या अँटी ऍडिक्शनचं खूप छान रिझल्ट आलाय मॅडमच्या बेस्ट आणलं पण तो काय रिझल्ट आलाय कसा आलाय इथं मॅडम आहेत आपल्याकडं मॅडम कडूनच विचारू नमस्कार मॅडम नमस्कार मॅडम किती दिवसापासून तुमचे मिस्टर किती दिवसापासून ड्रिंक करत होते दहा ते बारा वर्ष झाले दहा ते बारा वर्ष झाले आणि किती म्हणजे थोड्या प्रमाण होतं का जास्त प्रमाणात करत होते जास्त प्रमाणात हां दिवसभर नशेमध्ये राहत होते दिवसभर नशे आणि मग मॅडम आपलं अँटी अडिक्शन आले बघा किती दिवस झाले चालू केलेलं तीन आठवडे झाले तीन आठवडे मग तुम्हाला काय जाणवलं मॅडम तीन आठवड्यात आपल्या मॅडम तीन आठवड्यामध्ये नाही का ज्या दिवस आपण दिले ना त्यांना त्या दिवसच्या दुसऱ्या दिवशीपासून नाही का त्यांनी हातच नाही लावले अरे बाबा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून रेम प्रोडक्ट आपलं मॅडम मध्ये एवढे बारा पंधरा वर्ष बसून पित होते ज्याने दुसऱ्याच दिवशी बिनकलात नाही लवकर आणि म्हणजे मी करणार प्रोडक्ट आणि ते म्हणते जे नशा होत ना आता नाही का तांबा पण खाते आणि नाही का हे पण खाते मावा खाते मावा त्याची पण नसेना मात्र बघा मामा खात होते तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण दहा बारा वर्षापासून करत होते पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे म्हणजे विश्वास पण नाही बसत तर नाही का विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो आणि ऍज अ गुडकर्मा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे मला दहा जणांच्या नाही का ऑर्डर आले शॉपीला शिल्लक नाही अरे बापरे बघा माझे आपलं प्रोडक्ट पण अवेलेबल नाही मागणी मॅडमला दहा लोकांची ऑर्डर पण आलेली मी ऑर्डर पण टाकली पण प्रोडक्ट पण अवेलेबल नाही एवढे खतरनाक रिझल्ट आपल्या अँटी ॲडिक्शन प्रोडक्टचे तरी हे नवीन प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबात आपण एक म्हणजे नाही का नवीन जीवनदान लोकांना देऊ शकतो प्रत्येक कुटुंबात नाही का जो खर्च तिला जाऊन करतोय ना तो पैसा जर वाचला तर कोणाचं तरी कुटुंब सुखी होणार आहे तर तुम्हाला काय वाटतं मॅडम किती कुटुंबापर्यंत जाणार तुम्ही मॅडम नाही का प्रत्येक गाव पंच्याण्णव टक्के लोक आहे ना नशेकरी झालेले जाणार मॅडम तुम्ही मॅडमच्या पाहिजे पण तुम्ही जाणार का स्वतः जाणार जाणार मॅडम मॅडम स्वतः घेऊन स्वतःज घेतलाय घेतलंय टक्के लोक ऍडिक्शनच्या पाठीमागे आहेत मॅडम तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोचणार तर एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे दोनच दिवसात मॅडमला रिझल्ट आलाय प्रत्येकाने हे प्रोडक्ट जे जे ड्रिंक करतात नशे करतात ज्यांना अॅडिक्शन आहे त्यांनी वापरलं पाहिजे i wish you health wealth and